जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. आपण पाहू शकता रस्त्याची हालत बघा. आपण स्टारसिटी महालक्ष्मी ते उभा उभे आहोत जुचंद्र भागामध्ये. ते खडी वगैरे आणून ठेवलेली आहे, पण डांबर टाकला का जात नाही इकडे? मी थेट प्रश्न VMCला विचारतो, वसई विरार महानगरपालिका, वसई विरार शहर महानगरपालिका जी विभाग यांना, वालीव जी विभाग यांना प्रश्न विचारतो की याला डांबर का टाकला जात नाही, नुसती खडी का टाकली जाते? तुम्हाला विनंती करून झालं, सगळं करून झालं, तरी तुमच्या भेजात कसं येत नाही? इथे आमच्या नागरिकांना त्रास होतोय, वाहन ॲक्सिडेंट होतात, याच्याकडे कोणाचं लक्ष आहे की नाही प्रशासनाचं? विनंती करून सुद्धा तुम्ही लक्ष देत नाही म्हणजे काय? पत्रकारांचं सुद्धा ऐकत नाही तुम्ही म्हणजे काय? बघा, इथे ॲक्सिडेंट झाला तर जिम्मेदार कोण आहे? रोज ॲक्सिडेंट होतात इकडे. पाहू शकता, रस्ते असे देता का तुम्ही आम्हाला? घरपट्ट्या वसूल करता, पाणीपट्ट्या वसूल करता आणि असे रस्ते देता का? तुमच्याकडे पैसे नाही का हे काम करायला? आता पाऊस पाणी नाही तर रस्ते करायचे ना. हे काम ताबडतोब झालं पाहिजे आताच्या आता. जुनं केल्या गेल्या. तिथे रेती खडी आणून ठेवले, डांबर कुठे? हे रेती खडी आणून ठेवली आहे, डांबर कुठे इकडे? काय थुकपट्टी लावायची कामं करता का तुम्ही? हा, रेती खडी आणून ठेवली आहे, डांबरचा प्रश्न आहे का? डांबर कुठे? रस्ते ताबडतोब झाले पाहिजे. नागरिकांचा उद्रेक होण्याच्या आधी रस्ते झाले पाहिजे, कारण नागरिकांना ते भरपूर त्रास होतोय. तरी पण सर्वजण शांत आहे, कारण त्यांना माहिती आहे सचिन सुभाष राणे जुचंद्र व्हिडिओ काढत असतात, ते कामं करून देतील म्हणून नागरिक शांत आहेत. पाहू शकता, हे बघा वाहनांची हालत बघा, इथे वाहनं रोज बिघडतात, चोकअप्सर खराब होतात. बघा कशी हालत आहे बघा या रस्त्यांची. आणि रस्ते आता ताबडतोब झाले पाहिजे. पाहू शकता, हेच रस्त्याची हालत राजावळी, टिवरी, बापारे या सगळीकडे आहे रस्त्याची हालत ही. पाहू शकता तुम्ही, सगळीकडचे रस्ते झाले पाहिजे. नुसते खडी आणि रेती आणून आम्हाला दाखवू नका, ताबडतोब रस्ते बनवले पाहिजे. बघा नागरिकांची कशी हालत आहे बघा. चालणारी माणसं कुठून चालणार, पादचारी कुठून चालणार इकडून? बघा त्यांना रस्ता आहे का चालायला? पाहू शकता हे असे रस्ते दिले. पाहू शकता रस्त्यांची हालत बघा, पुन्हा खड्डेमय रस्ते. हे खडी रेती आणून कोणाला दाखवता? फक्त दाखवण्यापुरता आणता का? डांबर कुठे?
आणि आता व्हिडिओ मी स्टॉप करतो आणि हा व्हिडिओ गेला गेला काम झालं पाहिजे. मी वसई विरार शहर महानगरपालिका वाली विभाग जी याला विनंती पण नाही करत आणि काय नाही करत. आता आता हे काम झालं पाहिजे. तुम्हाला विनंती करून झालं 10 वेळा, तुम्ही सुधारणारे नाही आहे. रस्त्याचं काम झालं पाहिजे ताबडतोब. पाहू शकता नागरिकांचे किती हालत आहे बघा. आमचे रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्र रिक्षावाले रोज बांब लावून रिक्षा चालवतात. बघा, यांच्याप्रमाणे गती करू नका आमची. हे जे भुंकतात आहे ना, असे आम्ही भुंकत नाही, आम्ही करून दाखवतो मग वेळ पडली की. आणि हे रस्ते ताबडतोब झाले पाहिजे आता. बघा, याचे एवढे खड्डे रस्ते बघा, बघा गाड्या कशा जाणार बघा. ते रस्ते ताबडतोब करा. पत्रकार सचिन सुभाष राणे, जुचंद्र, जय महाराष्ट्र. आणि आता विनंती नाही, आता आग्रह आहे आणि आता रस्ते झालेच पाहिजे. हे फायनल आहे तुमच्यासाठी. जय महाराष्ट्र.